राज्यातील एसटी महामंडळ नेहमीच तोट्यात असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये एसटी बसचे मोठे मोठे अपघात यांना कारणीभूत आहेत. अपघात झाल्यानंतर मृत किंवा जखमींना एसटी महामंडळाकडून नुकसान भरपाई देण्यात येते. मात्र तरी देखील काही एसटी चालक बेजबाबदारपणाने एसटी बस चालवित असतात. 23 मार्च रोजी खेड पन्हाळजे एसटी बस चालक चक्क दारू पिऊन तराट असल्याचे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे.
हा ड्रायव्हर आहे बघा, त्याला उभा राहायची सुद्धा नाही आहे. ओके, आणि किती रॉंग साईडला आलेला आहे जसं मी व्हिडिओत म्हटलेलं आहे. आणि एवढे प्रवासी आहेत, सर्वांचे जीव मुठीत घेऊन बसलेले आहेत लोक. आणि एक मिनिट, एक मिनिट सांगतो तेवढा. एक तवा एसटी प्रशासनाशी माझी विनंती आहे की ह्याची चौकशी करावी.
खेड आगारातून सायंकाळी 6 वाजता सुटणारी खेड पन्हाळजे एसटी बस खाडीपट्टा विभागाकडे जात असताना एसटी चालक वाकडी तिकडी एसटी बस चालवित आहे. याची माहिती घेण्याकरिता काही नागरिक गेले असता एसटी चालक चक्क दारू पिऊन एसटी चालवित असल्याचे समोर आले आहे. या एसटी चालकामुळे दुचाकी स्वारांचा मोठा अपघात झाला असता परंतु अनर्थ टळला. सामाजिक कार्यकर्ते निसार सुर्वे यांनी एसटी बस थांबवून याबाबत एसटी चालकाची चौकशी केली असता एसटी चालक दारू पिऊन आढळला. अशा बेजबाबदारपणे एसटी चालवणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. MO हाके असे एसटी चालकाचे नाव असून एसटी महामंडळ या चालकावर कोणती कारवाई करण्यात याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, खेड, रत्नागिरी.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.